बंधूंनो, 89 मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्रो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये आज बंद भाव शनिवार दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी आजची अंदाजे आवक आहे ती 215 गाड्यांची. तर शेतकरी मित्र हो, आज आपण एखाद्या शेतकऱ्याची उन्हाळी कांद्यावर जर एखादा शेतकरी भेटला तर त्याच्याकडून माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण सोलापूर बाजार समितीमधील आजचे ताजे अपडेट बघूया.
माले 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 काय जीएस बोलो सेठ. माले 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 काय एमटीसी? भाडे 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 माले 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 माले. 200 200. माले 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 माले.
किसको देने का नहीं है, तुम जो मंगा बोले हो.
माले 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 बोलो सेठ. भाडे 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 माले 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 भाडे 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 काय एमटीसी? बोलो सेठ, बोलो बरोबर एमटीसी. भाडे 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 काय एमटीसी? माले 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 भाडे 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 काय सरदार भाई?
दादा, माल त्यांनी पुढं भरा, जसं माल आहे तसं रेट आहे. माल त्यांनी पुढं भरावे. हा बाजू दे दो धातो आठ दो 9 2 डबल सी 2 5 2 6 2 ठीक आहे.
भाडे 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 भाडे.
1000 11 2 2 2 1000 1000 1
पाडे, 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 पाडे. 200. पाडे, पाडे, पाडे.
1000 रुपये, 1000 रुपये.
300. पाडे, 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 पाडे. बोलो शेठ. पाडे, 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 पाडे.
1300, 1300, 1400 रुपये MTC.
पाडे, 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 पाडे. अरे, काय MTC?
900, 900, 900, 900.
पाडे, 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 पाडे. हजार, हजार. पाडे. काय GS? पाडे, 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 पाडे. चला, पुढं चला, पुढं चला. पाडे, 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 पाडे. माले, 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 माले. काय सरदार भाई? माले, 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 माले. बोला शेठ.
शेतकरी मित्र, आज टॉप वन एक नंबर कांदा आहे, 2000 रुपयानं गेलेला आहे. हे पहा, रुपये 2000 प्रति क्विंटल. 1500 रुपये मिडियम आहे, वाळलेला आहे, 1500 रुपये प्रति क्विंटल. 1700 रुपये प्रति क्विंटल. चांगला वाळलेला आहे, एक नंबर आहे, 2100 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार, नमस्कार.
काय कुठलं गाव आपलं?
जामखेड तालुका, दोंड पारगाव.
जामखेड हां.
तालुका. दोंड पारगाव गाव.
बरं बरं. आज सोलापूर बाजार समितीमध्ये आज आपण आलेले आहात.
हा.
आता जो व्हिडिओमध्ये कांदा दाखवलेला आहे, तो काय रेटने गेला?
हो. 21 रुपये.
2100 रुपये.
हो.
किती गोण्यामध्ये?
त्या त्या 12 गोण्या.
फक्त 12 गोणे?
हा.
आज सोलापूर बाजार समितीमध्ये किती गोण्या माल आणलाय तुम्ही?
36 गोणे.
36 गोणे. बर, एक नंबरला रेट काय भेटला?
21 रुपये.
दोन नंबरला?
17 रुपये.
तीन नंबरला?
3 नंबरला 15 रुपये.
15 रुपये. अजून चार नंबर?
9 रुपये.
बर, पाच नंबर बी केला का?
5 नंबर नाही.
बर, आज जो सोलापूर बाजार समितीमध्ये जो दर भेटलेला आहे, त्याबद्दल काय आपण समाधानी आहात का?
आता समाधान तर शेवटी मानायलाच लागते.
हा.
जसं भाव तर कमीच आहे थोडा, 1-2 रुपयाने, पण समाधान मानायच लागते कुठं तरी शेतकऱ्याला.
एकूण तुम्ही किती एकर यावर्षी उन्हाळी कांदा केलेला आहे?
एकूण टोटल 5 ते 6 एकर कांदा आहे.
6 एकर आहे.
हो.
बरं, मग यावर्षी जे उन्हाळी कांदा केलेला आहे त्याच्यासाठी तुम्ही कुठलं बियाणं निवडलं?
हो. पंचगंगाचं रॉयल पिंक म्हणून.
पंचगंगाचं हां, आणि कसं किलो तुम्हाला भेटलं ते?
रॉयल पिंक. ते भेटलं 2500 रुपये किलो.
2500 रुपये किलो.
किलो, हा.
हां, एकरी किती बियाणं वापरलं? पेरली का लागण केली?
लागण 1.5 एकराची लागण होती आणि 3 एकर पेरलेला होता.
हां. हां, लागणीला किती म्हणजे तुम्ही बियाणं टाकलेलं होतं?
लागणीला साधारणतः 5 किलो बियाण्यामध्ये 1.5 किलो, 1.5 एकराची लागण झाली आमची.
5 किलो बियाणामध्ये 1.5 एकराची लागण झाली.
हो, 1.5 एकर.
आणि असं डायरेक्ट पेरणी केली, त्याला किती एकरी बियाणं लागतंय?
डायरेक्ट पेरणी केली. त्याला एकरी 2 किलो बियाणं लागतं एकरी.
हां, मग मला सांगा, लागण केलेला जो कांदा आहे रोप टाकून त्याला ॲव्हरेज जास्त बसतंय का पेरणी केलेल्याला?
हो, लागवडीचा माल एकसारखा बनतो आणि आवरेज जास्त निघत.
हां हां
एक शिक्का मोठा माल जन्मतो आणि पेरणीचा कांदा लहान मोठा जन्मल्यामुळं तो कांदा उत्पन्न कमी निघत, पण खर्च त्याला कमी येतो.
हां,
लागवडीचा खर्च जास्त होतो,
लागवडीचा खर्च म्हणजे लागणीला, पण ॲव्हरेज जास्त पडतं.
जास्त होतो लागण्याला. हा,
मग एकूण दोन्हीचा जर विचार केला, पेरणी चांगली का लागवड चांगली?
आता दोन्ही बी समान वापरायला लागते, कारण एक तर माणूस भेटत नाही, त्याच्यामुळं पेरणी काय कर
म्हणजे वेळ प्रसंगी बघून हा निर्णय घ्यावा लागतोय.
आणि घ्यायला लागतो. हा, रोप नाही टिकली तर मग पेरणी करायला लागते, काय लागवड करायला लागते.
हा हा, बरं, यावर्षी पेरणीला ॲव्हरेज काय पडले एकरी
मला एकरात 250 गुणी कांदा निघाला,
आणि लागणीला?
लागणीला एकरात 300 गुणी कांदा निघाला.
हां, बरं, जवळजवळ 5-6 एकर कांदा तुम्ही यावर्षी केलेला आहे, तर एकूण टोटल किती गोण्या तुम्ही आता कांदा साठवणूक केलेला आहे?
माझा आता जवळजवळ 700 ते 800 बॅग घरी माल वखारीमध्ये आहे.
वकारीमध्ये आहे.
हो, 1 मार्चला म्या 250 गुणी कांदा 21 रुपयांनी जागेवर सरसकट दिला होता.
दिला?
दिला होता. 1 मार्चला काढला की लगेच 21 रुपयांनी 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर हा सरसकट जामखेडच्या व्यापाऱ्याला दिला आणि हा विकला गेला.
बर, हां हां, मग हे विकला गेला किती गोण्या?
250 गोण्या एकरामधल्या.
हां, मग आता किती स्टॉक शिल्लक आहे?
आता 700 ते 800 गुणे माल शिल्लक आहे.
हां, मग वकार फोडून किती दिवस झाला आता?
ही पहिलीच वेळ आहे वकार फोडून.
वकार फोडली आणि त्यातून 36 गोण्या तुम्ही आज सोलापूर बाजार समितीमध्ये आणलेला आहे आणि आज त्याचा हा दर भेटलेला आहे.
हो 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 हो.
तर उन्हाळी कांद्यामध्ये ज्या वेळेला तुम्ही लागवड केली त्यावेळी विशेष रोग उन्हाळ्यामध्ये कांद्यावर काय आला होता का?
मऱ्या रोग एक येतो, लावल्या लावल्या एक मऱ्या रोग, म्हणजे बुरशीनाशकची ड्रेसिंग करायला लागते, पाण्यात औषध सोडायला लागते, कारण ती जर नाही सोडलं तर मुळं सडत येत, ग्लुकोजपणा तयार होतो आणि रोप लहानपणीच जळून जाते जागे.
हां, बर, हां हां, अजून उन्हाळी कांद्याला काय म्हणजे काळजी घेतली पाहिजे?
म्हणजे कीटकनाशकच्या फवारण्या करायला लागतात, बुरशीनाशकच्या करायला लागतात.
हा हा
8-10 8-10 दिवसाला एक एक फवारणी घ्यायलाच लागते.
हा. आणि खताची मात्रा?
खताचे मग पोटॅश, DAP 10.
नाही, पहिल्या आता तुम्ही समजा आता पेरणी केली तर खत किती दिवसाच्या आत दिला पाहिजे?
हो. सव्वा महिन्याच्या टायमाला आम्ही खत देतो. म्हणजे पहिले तणनाशकची फवारणी करायची, चिमटून काढायचा आणि सव्वा महिन्याच्या आत पहिला डोस द्यायचा.
हा हा. आणि दुसरा डोस?
दुसरा डोस 2 महिन्याच्या आत बसला पाहिजे.
हा. कांद्याला विशेष कुठल्या खताची मात्रा द्यायला पाहिजे?
10-26-26, DAP, 14-35-14, पोटॅश.
हा हा. आणि लागवडीनंतर कांद्याला किती दिवसानं खत टाकला पाहिजे, जे आपण हाताने लागवड करतो ते?
पहिला डोस आंबोनीच्या टायमाला दिला पाहिजे आणि दुसरा डोस 2 महिन्याच्या आत बसला पाहिजे.
हा, आणि दुसरा? बर बर.
कांदा लावल्यापासून 2 महिन्याच्या आत दुसरा डोस बसला पाहिजे.
पावसाळी कांदा चा खर्च जास्त आहे की उन्हाळी?
पावसाळी कांदा आमच्या वावरात पाणी धरतात वावरात, त्यामुळे आम्ही काय करीत नाहीत, नादी लागत नाही.
हा, म्हणजे पावसा. हा हा
त्यामुळे उन्हाळी कांदा आमच्याकडं कायमस्वरूपीचा असतो.
हा हा.
700-800 गोणीची वकार बांधलेली.
बर, गेल्या वर्षी तुम्ही किती कांदा केलेला होता?
गेल्या वर्षी माझ्याकडे 1000 गोणीच्या आसपास होता.
हा, किती एकरामध्ये ते झाले होते?
शेवट ते असंच 2-4 एकर. गेल्या वर्षी बी 4-5 एकर कांदा होता.
हा, मग त्याचे पैसे किती झाले गेल्या वर्षी?
गेल्या वर्षी 10-11 लाख रुपये झाले. 52 रुपयापुतूर शेवट भाव भेटला होता.
10-11 लाख. किती?
52 रुपये.
52 रुपयापासून. किती पासून?
हो, 32 पासून 52 पुतवर चांगला आखाडामध्ये सुरू केलता, 32 रुपयापासून चालू झाला.
हा, म्हणजे गेल्या वर्षी चांगला रेट भेटला होता. हा, मग त्या पटीमध्ये या वर्षी भाव आहे का?
नाही ना, नाही, एकदम निम्याने सुद्धा भाव नाही.
हा. हो. मग असा जर तुम्हाला भाव भेटत घेतला या वर्षी, आता जो भेटतोय त्याच्यामध्ये तुमचं म्हणजे मॅनेजमेंट आणि तुमचा मजुरीचा खर्च वगैरे निघतो का?
मजुरीचा खर्च भरपूर वाढलाय, खतं भरपूर वाढलेत, त्याच्यामुळं खर्च, फवारण्याचे औषधं भरपूर वाढलेत, खर्च निघत नाही.
हम्म. हा.
पण आता विलाज नाही त्याला.
हा.
गेल्या वर्षी पैसा झालाय, त्याच समाधान मानायचे आणि ह्या वर्षी इकीत राहायचं, नासून जाण्यापेक्षा.
हा. एकंदरीत शेती व्यवसायाबद्दल आपण समाधानी आहात का?
हो, समाधान आहे, समाधान, समाधान आहे.
हा.
आमचं हे कांद्यानेच चांगलं केलेलं आहे आणि कांदा हा
हा. बरेच शेतकरी आज भाव भेटत नाही, सरकारवर बऱ्याच वेळेला नाराज असतात. ही सरकार वेळोवेळी जी भूमिका बदलतं, आयात निर्यात असेल किंवा अनुदान देत नाही वेळेवर, यावर तुम्ही कशी मात करता?
नाही. आता सरकारचं धोरण थोडं निर्यात केली म्हणजे शेतकऱ्याला बी दोन पैसे भेटलं पाहिजे. आज खर्चात सारा डुबतोय शेतकरी, खर्च भरपूर झालेला आहे.
हा हा
आज ह्या रोजी भाव माल विकलेला पैसे होत नाहीत.
हा
आज मजुऱ्या वाढलेत, खताचे भाव वाढले, त्याच्यामुळे आज परतळ खात नाही.
हा
शासनाने काय का होईना निर्यात चालू ठेवायला पाहिजे.
हा
10-5 रुपये शेतकऱ्याला झालं पाहिजे, तरच शेतकरी यातनं सुख भेटतो शेतकऱ्याला.
हा हा हा.
तर शेतकरी मित्र, हे होते बाळासाहेब शिंदे की ज्यांनी आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याचा माल आणलेला होता. त्यांनी 89 सोबत आपली माहिती शेअर केलेली आहे. तर आज आपण 89 सोबत बातचीत केली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. तुमच्या कष्टाला असंच यश लाभो ही अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.
नमस्कार.